सेवा पंधरवड्याचं औचित्य साधत नशामुक्त भारत नशामुक्त महाराष्ट्र असा नारा देत भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीनं राज्यात आज विविध जिल्ह्यांमध्ये नमो मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. सेवा पर्वांतर्गत अकोल्यात आज अंमली पदार्थ मुक्त भारताच्या निर्मितीचा संदेश देत नमो युवारन मॅरेथॉन स्पर्धा झाली. खासदार अनुप धोत्रे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून स्पर्धेला आरंभ झाला. अहिल्यानगर शहरात झालेल्या नमो युवा मॅरेथॉनमध्ये भाजपाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक तसंच आबालवृद्ध नागरिकांनी सहभाग घेतला. माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी मॅरेथॉनला हिरवा झेंडा दाखवला. या मॅरेथॉनच्या माध्यमातून युवकांना आरोग्यदायी जीवनशैली, शिस्त आणि नशामुक्त भारतासाठी प्रेरणा मिळाली. वाशिममधल्या शेकडो युवक युवतींसह ज्येष्ठ नागरिकांनी या स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद देत नशामुक्तीचा संदेश दिला. तर रत्नागिरीत चिपळूणमध्येही लहानांपासून प्रौढांपर्यंत सर्व वयोगटातले स्पर्धक मॅरेथॉनमध्ये सहभागी झाले होते. यावेळेस नशामुक्त भारत अभियानाचा संदेशही देण्यात आला.